सोलापुरात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. शहरातील शेळगी भागाला याचा मोठा फटका बसलेला आहे. नागरिकांच्या घरांमध्ये पुराचं पाणी शिरलेलं आहे. संसारोपयोगी साहित्य यामध्ये भिजून गेले. अनेक वस्तू आणि कागदपत्र सुद्धा भिजून गेलेली आहेत. या पाण्यामुळे इथल्या रहिवाशांना रात्र जागून काढावी लागली आहे. तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी, पाहूयात.
शेळगी भागामध्ये तसेच घरकुल परिसर असेल, सादुल पेट्रोल पंप, अक्कलकोट रोड अशा अनेक परिसरांमध्ये नागरिकांच्या घरात मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं आहे. आपण सध्या शेळगी भागात आहोत. काय भीषण परिस्थिती आहे हे झी चोवीस तासच्या माध्यमातून आम्ही आपल्याला दाखवतोय. अक्षरशः अनेकांची संसार हे उघड्यावर पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण सध्या Solapur शहरातील शेळगी या भागात आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की आता काहीसं पाणी हे ओसरलेलं आहे, मात्र रात्री अतिशय भीषण अशी परिस्थिती होती. अक्षरशः ज्या काय घरगुती महत्त्वाच्या वस्तू आहेत त्या बचावासाठी नागरिकांनी काय काय केलेलं आहे हे आम्ही झी चोवीस तासच्या माध्यमातून आपल्याला दाखवतोय. एकंदरीत परिस्थिती अतिशय भीषण ही शेळगी भागात झालेली आहे आणि नागरिकांच्या घरामध्ये, स्वयंपाकघरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेलं आहे आणि जे संसार उपयोगी वस्तू आहेत ते अस्ताव्यस्त पडल्याचं हे आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीत अशा शेकडो घरांमध्ये अशाच पद्धतीची ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. जो काही थाटलेला संसार आहे तो आता उघड्यावर पडल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मावशी, काय सांगाल, काय परिस्थिती आहे?
काय परिस्थिती आहे, रात्रीचे एक वा- एक वाजेपासून सगळं पाऊस आहे, पूर्ण राशन पाणी पूर्ण हे झालंय, पूर्ण एकदम काहीच नाही राहिलं असं घरामध्ये राशन, ते पूर्ण संसाराच एकदम हे झालंय.
किती वेळ पाऊस पडत होता, कशा पद्धतीनं पाणी या ठिकाणी साचलं होतं?
एक वाजेपासून लय पाणी एकदम पूर्ण घरामध्ये पूर्ण पाणी होतं, थांबायला जागा नव्हत्या पाण्यात, लय पाणी होतं एकदम, बसायला सुद्धा लेकरं येऊन तसंच पावसात थांबलेलो आम्ही, काहीच नाही, एकदम पूर्ण पूर्ण संसार एकदम हे झालं, पूर्ण सगळं पूर्ण घरात पाणी एकदम, राशन राहिलं नाही ना काहीच राहिलं नाही.
या ठिकाणी अनेक पत्र्याची घरं आहेत आणि या ठिकाणी अनेकांचा संसार हा उघड्यावर पडल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन नागेश राशिंकरसह अभिषेक आदेप्पा, झी चोवीस तास, Solapur.